नमस्कार, मी ज्योती, तुम्ही पाहत आहात श्रीशा स्पेशल. श्रीशा स्पेशलमध्ये मी तुमचं आणखी एकदा मनापासून स्वागत करते. तर या व्हिडिओमध्ये आज आपण लो क्वालिटीच्या ब्लाऊजपासून आपल्या दरवाजासाठी सुंदर असं तोरण करणार आहोत. तर चला पाहूया संपूर्ण व्हिडिओ. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक ग्रीन कलरचं ब्लाऊज पीस आणि कॅनव्हास. तुम्ही येथे कॅनव्हास वापरू शकता किंवा नाही वापरलं तरीसुद्धा चालेल. आणि लोकर, येथे मी कॅनव्हास थोडंसं जाडपणा किंवा थोडंसं थिकनेस येण्यासाठी वापरलेलं आहे. आपल्याला कॅनव्हास घ्यायचा आहे, त्याच्यावर दहा बाय सोळा सेंटीमीटरचा एक चौकोन आखून घ्यायचा आहे. येथे मी मोजमाप करून पानाचा आकार देऊन घेत आहे. तुम्ही येथे फ्री हँडलीसुद्धाही पानाचा आकार देऊन घेऊ शकता. तर आता मी येथे दहा बाय सोळाचा एक एक आयत काढून घेतलेला आहे. वरील ब्लाऊज वरील बाजूस एक सेंटीमीटर इतकी जागा सोडून दहा बाय पंधरामध्ये आपल्याला एक पानाचा आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला जर असं मोजमाप नको असेल तर सेम फ्री हँडली ड्रॉइंग काढून येथे पानाचा आकार तयार करू शकता. हा जो आयताकोर आहे त्याच्या मध्यभागी एक लाईन काढून घ्यायचा आहे. वरच्या बाजूला तीन सेंटीमीटर आणि मधल्या बाजूला हे चार चार सेंटीमीटर इतकं मोजमाप घेऊन आपण येथे एक पानाचा आकार देऊन घेत आहे. आता हे जे वर तीन सेंटीमीटर आणि मध्ये चार सेंटीमीटर इतकं पॉईंट दिलेलं आहे ते पॉईंट आपल्याला एकमेकाला जॉईंट करून घ्यायचं आहे. पॉईंट एकमेकाला जॉईंट करून घेतलं की एक पानाचा आकार तयार होईल. आता हे आपण कॅनव्हास कट करून घ्यायचं आहे. कॅनव्हास कट करून झालेला आहे. पुढे एक आपल्याला ब्लाऊज पीस हवा आहे. ब्लाऊज पीस अशा पद्धतीने फोल्ड करून करून त्याच्यावर आपल्याला बॉलपिनच्या सहाय्याने can canvas attach करून घ्यायचा आहे. आता हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. जेव्हाही आपण हे कट करू तर खाली ब्लाऊज पीसचे दोन लेअर आणि वर कॅनव्हासचा एक लेअर अशा पद्धतीने हे तयार होईल. आता हे असंच आपण मशीनवर स्टिच करून घेणार आहोत. कॅनव्हासच्या वरच्या बाजूस स्टिच करून झालं की दोन्ही बॉलपिन काढून आपण ते आता उलटं करून घेणार आहोत. एकच ब्लाऊज पीसचा लेअर हातात धरून ते पूर्ण कांडीच्या साहाय्याने किंवा रिफिलच्या साहाय्याने आपल्याला ते उलटं करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे काय होईल, कॅनव्हास आत जाईल आणि दोन्ही ब्लाऊजच्या ज्या लेअर आहेत त्या बाहेर येतील. अशा प्रकारे छान एक पानाचा आकार तयार झालेला आहे. आता चॉकपीसच्या साहाय्याने पानावर आपल्याला शिरा काढून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण शिरा त्याच्यावर काढून घेतलेला आहोत सेम त्याच्यावरच आपल्याला शिलाई देऊन घ्यायचं आहे.
तर अशा प्रकारे पानाच्या चारही बाजूला शिलाई देऊन झाल्यानंतरनं आणि एक्स्ट्राचा दोरा कट करून झाल्यानंतरनं एक छान आपल्याला असं एक पान तयार होईल. अशा पद्धतीने आपल्याला आठ पाने तयार करून घ्यायचं आहे. तर पुढे आहे हे लोकर. लोकर आपल्याला दोन बोट दोन बोटांना सत्तर वेळा गुंडाळून घ्यायचं आहे आणि एक छोटासा दोरा कट करून त्याच्या मध्यभागी गाठ देऊन घ्यायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता त्या पद्धतीने. आणि कात्रीच्या साहाय्याने दोन्हीही कडा कट करून एक छान झेंडूचं फूल आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर असे आपल्याला नऊ ते दहा झेंडूची फुलं हे तयार करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने छान आपलं असं एक झेंडूचं फूल तयार झालेलं आहे. पुढे अशा प्रकारचे झेंडूचे फुलांचे देठ हे स्टेशनरी शॉपमध्ये भेटतात, ते सुद्धाही तुम्ही वापरू शकता किंवा ग्रीन कलरचं स्ट्रॉसुद्धाही वापरू शकता. तर आपले येथे आठ पान आणि नऊ फुलं तयार करून झालेली आहेत. पुढे आपल्याला लागणार आहे येथे रिबीन. जेवढं आपलं दरवाजाची रुंदी आहे त्याच्यापेक्षा डबल आपल्याला रि-, रिबीन लागणार आहे. आता ही तयार झालेली पानं आपण रिबीनला बॉलपिनच्या साहाय्याने अटॅच करून घेतलेलं आहोत. त्यानंतर ती पानं एक एक बॉलपिन काढून ती मशीनच्या साहाय्याने रिबीनमध्ये अटॅच करून घेणार आहोत. तर पुढे आपण जी झेंडूची फुलं तयार करून घेतली होती ती ती सुईदोराच्या साहाय्याने एक झेंडू फूल एक देठ असं केलं की एक झेंडू फूल तयार होईल. ते आपण दोन्ही पानांच्या मध्यभागी अटॅच करणार आहोत. तर मी येथे आठ पान आणि नऊ फुलं वापरलेली आहेत. तुमच्या डोअरची साईज जास्त असेल तर जास्त फुलं पानं लागतील, कमी असतील तर कमी फुलं पानं लागतील. तर पुढे दोन ते तीन इंच इतकी एक छोटीशी रिबीन कट करून आपल्याला ती फोल्ड करून त्याची एक पट्टी तयार करून घ्यायची आहे. ही पट्टी आपल्याला डोअरमध्ये आपण जिथे खिळे फिक्स केलेलो असतो ते त्या त्या खिळ्यामध्ये हे डोअर हँगिंग अडकवण्यासाठी आपल्याला येथे अशी रचना करून घ्यायची आहे. हे डोअर तोरण खिळ्याला अडकवण्यासाठी हे अशा पद्धतीने तयार करून घेतलेलं आहे. हे तोरण जर तुम्हाला आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा आणि शेअर करा. केळवणाचं पान करण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक खण ब्लाऊज पीस, कॅनव्हास, अस्तर, ॲक्रेलिक कलर, ब्रश, चॉकपीस, कातरी, लेस, थोडंफारसं डेकोरेशनचं साहित्य. येथे मी गोंडेसाठी आपण जे जरी वापरतो ती जरीसुद्धाही घेतलेली आहे. केळवण पान तयार करण्यासाठी किंवा नैवेद्य आसन म्हणून सुद्धाही याचा उपयोग करू शकता तुम्ही. त्या पहिल्यांदा आपण हा खण ब्लाऊज सरळ पद्धतीने ठेवून त्याच्यावर चॉकपीसच्या साहाय्याने पानांचा आकार काढून घेणार आहोत.
जेवढा आपल्याकडे ताट आहे त्या ताटपेक्षा दीड इंच इतकं मेजरमेंट जास्त ठेवून चॉकपीसने पानांचा आकार काढून घेऊन त्यानंतर तो कात्रीच्या सहाय्याने कट करून घेणार आहोत. आता आपल्याला इथे एक छान असा पानांचा आकार असलेला खणपीस मिळालेला आहे. जेवढाच खणपीस आहे सेम तेवढाच कॅनव्हास आणि अस्तर आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. त्यासाठी काय करा, जेवढा खण ब्लाऊज पीस आहे सेम त्याच मापाचं तुम्ही अस्तर कॅनव्हास कट करू शकता. नको असल्यास एक अस्तर घ्या, त्याच्यावर खण पीस ठेवा, त्याच्या त्याच्यावरच कॅनव्हास ठेवून बॉलपिनच्या सहाय्याने अटॅच करून सरळ राहिलेला जो भाग आहे तो कात्रीच्या सहाय्याने कट करून द्या. अशा प्रकारे आपल्याला तीन पार्ट येथे मिळून जातील. त्याच्या दोन्ही साईडनं एक एक शिलाई देऊन घेणार आहोत. नंतर त्याचे बॉलपिन्स आपण काढून घेणार आहोत. पानाच्या दोन्हीही बाजूला शिलाई देऊन झालं की हा जो आपला सेट आहे तो आपण उलटा करून घ्यायचा आहे की जेणेकरून कॅनव्हास आत जाईल आणि खण ब्लाऊज पीस वर येईल. पानाला टोक येण्यासाठी सुईचा किंवा रिफिलचा वापर करून त्याला टोकदा त्याला टोकदार असं तुम्ही धार देऊ शकता. येथे आता छान केळवणचं बेस किंवा पानाचा बेस तयार झालेला आहे. याला आपण इस्त्री करून घेऊया. इस्त्री देऊन शिलाई करून घेतलं की लुक खूप छान सुंदर येथे तयार होतो. आता येथे हा सेट तयार करून झाल्यावर आपण इस्त्री तयार करून घेतलेली आहे. इस्त्री करून झालं की कडाही छान तेथे सेट होतात आणि याला छान असा एक लुकही तयार होतो. इस्त्री झाल्यानंतर ना पानाच्या दोन्ही साईडला वरून आणखी एकदा आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. आता हा जो खालचा एक्स्ट्रा कॅनव्हासचा किंवा अस्तरचा जो उरलेला कापड आहे तो कट करून सुद्धा तुम्ही इथे एक शिलाई देऊन घेऊ शकता. कट करायचा नसेल तर उरलेला भाग थोडीशी त्यातली शिलाई काढून तो तो भाग आतमध्ये फोल्ड करून त्याच्यावर एक शिलाई देऊन घ्या. ब्लाऊज पीस वापरून चौरंग आसन, तोरण, नैवेद्य आसन, लक्ष्मी लक्ष्मीसाठी साडी, गणपतीसाठी हार, देव्हारा आसन अशा वेगवेगळ्या प्रकारचे खूप सारे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तेथे जाऊन तुम्ही नक्कीच ते व्हिडिओ पहा. आता या या याच लेसवर आपण आणखी एक शिलाई देऊन घेणार आहोत की जेणेकरून ते तिथे छान पद्धतीने सेट होईल. तर या पानांना शिरा काढण्यासाठी तुम्ही ॲक्रॅलिक कलरचा सुद्धाही वापरू शकता, पण मी येथे बॉबिनमध्येच जरीचा दोरा, आपण गोंडा वगैरे बांधण्यासाठी जरीचा थ्रेड वापरतो, तो थ्रेड मी बॉबिनमध्ये भरून घेतलेला आहे आणि हा ब्लाऊज पीस किंवा हा केळवणचं पान उलटं ठेवून आपण त्याच्यावर शिलाई देऊन घेणार आहोत की जेणेकरून केळवणच्या पानाच्या वर गोल्डन शिरा येईल आणि ज्या त्यामुळे या पानांना छान असा रिच लुक येईल. तर ह्या पानांच्या दोन्हीही बाजूंना आणि मध्ये आणि शिरा हे आपल्याला गोल्डन जरीच्या साहाय्याने करून घ्यायचा आहे. दोन वेळा किंवा तीन वेळा मशीन चालवून ही पानांची जी शिरा आहे किंवा पानांच्या दोन्हीही साईड आहेत ते आपण डार्क करून घेणार आहोत.
या पानाच्या दोन्ही साईडला साईडून तुम्ही ॲक्रॅलिक पेंटच्या साहाय्याने डिझाईनसुद्धाही करू शकता. येथे मी एक साईडला फोटो देईन त्या पद्धतीने, नको असेल तर साधं सिंपल असंच एक असंचसुद्धाही तुम्ही ठेवू शकता. हे केळवणचं पान तुम्ही सवासीन जेवणासाठी किंवा नैवेद्य आसन म्हणून किंवा कोणत्याही प्रकारच्या फंक्शनमध्ये ताट आसन म्हणून सुद्धाही वापरू शकता. मी केलेलं हे केळवणचं पान जर तुम्हाला आवडल्यास नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर पाहिलात ना, कमी वेळात कमी साहित्यात आणि एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने केळवणाचं पान एकदम सुंदर आपण घरीच तयार केलेलं आहे. मी केलेला हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास नक्की श्रीषा स्पेशलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद.